GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सेवानिवृत्त वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक, पेन्शनधारकांसाठी आताच्या घडीची एक मोठी बातमी समोर आलेली आहे. शासकीय कोषागार कार्यालयाकडून अतिशय महत्त्वपूर्ण असं एक परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. सेवानिवृत्तीविषयक लाभ वेळेवर मिळण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. कोणतं ते परिपत्रक आहे आणि या परिपत्रकाच्या माध्यमातून सेवानिवृत्त कर्मचारी, पेन्शनधारकांना कसा फायदा होणार आहे, कोणत्या सेवानिवृत्त वेतनधारकांना याचा फायदा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, पेन्शनधारकांच्या, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स, महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, दिनांक 24 सप्टेंबर 2024 रोजी निर्गमित झालेलं वेतन विभागाचं कोषागार कार्यालयाचं हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीविषयक लाभ वेळेवर मिळण्यासंदर्भातलं महत्त्वपूर्ण असं हे परिपत्रक आहे. सर्व खाजगी अनुदानित शासकीय विद्यालयामधील जे कर्मचारी आहेत, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की सेवानिवृत्त झालेले पूर्णवेळ शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रस्ताव माननीय महालेखापाल, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्याकडे पाठवल्यानंतर प्राप्त झालेल्या आक्षेपांचा आढावा घेतला असता शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन परिपत्रकनुसार दिनांक 18 जून 2014मधील निर्देशाप्रमाणे प्राप्त होत नाहीत आणि यापुढे या कार्यालयास प्राप्त होणारे सेवानिवृत्ती, कुटुंब निवृत्ती प्रस्ताव हे महाराष्ट्र शासनानं जे परिपत्रक निर्गमित केलेलं आहे 18 जून 2014मधील तरतुदीनुसार आणि पुढील ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनांचं अवलोकन करून दोन प्रतीत मूळ सेवा पुस्तकासह सादर करण्यासंदर्भातल्या सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि या अनुषंगानं सेवानिवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांची कागदपत्रे पाठवण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि त्या चेकलिस्टनुसार निवृत्तीवेतन प्रकरण, कुटुंब निवृत्ती वेतन प्रकरण जे आहे ते पाठवताना कार्यवाही करण्याची आहे आणि या संदर्भातल्या ज्या सूचना आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत. या संदर्भातलं चेकलिस्ट देण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये जनरल सूचना देण्यात आलेल्या आहेत, ते आपण पॉज करून वाचू शकताय. याच्यामध्ये स्वेच्छा सेवानिवृत्ती असेल, रुग्णता निवृत्ती वेतन असेल, सरकारी अनुदानित शैक्षणिक संस्था संदर्भातल्या सूचना, कुटुंब निवृत्ती वेतन, निवृत्ती वेतन वास्तविक पालकामार्फत स्वीकारणं, जे कर्मचारी अचानक नाहीसे झालेले आहेत किंवा ठाव ठिकाणा माहीत नाही अशा कर्मचाऱ्यांच्या बाबतीत कुटुंब निवृत्ती वेतन कसं असणार आहे, पेन्शन विक्री, त्याचबरोबर सेवा पुस्तकामधल्या नोंदी या संदर्भातल्या सगळ्या ज्या सूचना आहेत त्या याच्यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. सोबतच निवृत्तीवेतन प्रस्तावासोबत जोडाव्याच्या कागदपत्रांची यादी देखील या संदर्भात दिलेली आहे आणि यापुढं याचप्रमाणे प्रस्ताव व त्यासोबत कागदपत्रे सादर करण्यासंदर्भात देण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झालेले कर्मचारी, त्यांना कोणकोणती कागदपत्र जोडावी लागणार आहेत त्यांचा नमुना देण्यात आलेला आहे. स्वेच्छेनं सेवानिवृत्ती प्रस्तावासोबत जोडाव्याच्या कागदपत्रांची सूची देण्यात आलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारचं जे कुटुंब निवृत्ती वेतनाचे प्रकार आहेत त्या संदर्भात कागदपत्राची सूची जी आहे ती देण्यात आलेली आहे आणि त्या संदर्भातली माहिती देखील देण्यात आलेली आहे. त्यामुळं निश्चितच हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. हे परिपत्रक आपण पॉज करून पाहू शकताय. आपल्याला हवं असल्यास डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो, या लिंकवरती जाऊन आपण PDF स्वरूपात याची कॉपी डाउनलोड करू शकताय आणि सविस्तर वाचू शकताय किंवा व्हिडिओ पॉज करून ही सविस्तर माहिती आपण घेऊ शकताय. त्यामुळं सेवानिवृत्त वेतनधारकांसाठी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्त वेतनधारकांसाठी हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. शासकीय कोषागार कार्यालयामार्फत निर्गमित झालेलं हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. त्यामुळे निश्चितच आपल्या संबंधित परिचित जे सेवानिवृत्त वेतनधारक आहेत, पेन्शनधारक आहेत, जे सेवानिवृत्त होणार आहेत त्यांच्यामध्ये आपण हे शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.